जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पहावेना. जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पहावेना. सद्गुणाची देवा वाढो ऐसी कळ.
बाप रे,
बरोबर नाही.
Thank you बोला काकीला, आईला thank you बोला.
तो कुडतडलेला आणि तोडलेला माशा बसत होत्या. साधे होत्या ना. आता जायला आम्हाला लागतील.
So hello everyone, welcome back to our channel. आणि आज आहे गणपती बाप्पाचं विसर्जन दहा दिवसाच्या आणि आम्ही चाललेलो आहोत एक दोन गणपतीकडे जायचं राहिलेलं तिकडे जा चाललेलो आहोत आणि तुम्हाला पण भेटवतो. आणि बाप्पाचं विसर्जन कुठे बघायला मिळत असेल तर तुम्हाला दाखवतो. आत्ताच ऑलरेडी आमच्या बिल्डिंगच्या बाजूला फुल बँड बाजा सगळ्या चालू झालेल्या आहेत आणि तुम्हाला पण दाखवतो चला. आणि मॅडम पण रेडी झालेल्या आहेत. दिदा झोपली आपली. चला चला चला, तुम्ही चालले असं. सोनी कुठे?
तुम्ही नेहमी घाईतच असता, तुम्ही नेहमी घाईतच असता.
हा ध्रुव आहे ना?
नाही,
जा सोनी तिकडे जा. हा तू हे घाल, हे घाल, हे घाल सोना. तुला दा. मला तुमचं डेकोरेशन फार आवडतं, सिंपल आणि सोबर. हा कोण आहे बघ ना. अरे बघतो कुठे तू? दादू, ए दादू, मग हे कोण आहे रे? हा कोण आहे रे? साहू बाजूला हो.
छान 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 छान.
हा घेता का आपला?
यावर्षी मोदकचं शूट नाही करायला भेटलं, मीच लेट आलो. बनवलं का? हा,
ते नाही लवकर झाले. लास्ट टाइम आम्ही आलो तर बनवत होते ना.
आपण लेट आलो, लवकर नाही झाले. वा, तरच एक फ्रीज तिथं नेऊन ठेवलाय आतमध्ये जेवणासाठी मस्त. आम्ही आवर्जून जेवायला तुमच्या इथे येतो, पण आवर्जून जेवायला तुमच्या इथे येतो आम्ही.
मग एकदम तरुण दिसत होत्या.
नाही खरंच आम्ही आवर्जून दोन वाजता म्हण सोन्याच्या इथे जेवायला जायचंय.
नाही, एकदम
हा, एकशे एक मोदक करा आता. पुढच्या वर्षी फाल्गुनीला बोलवा.
हा.
फाल्गुनीला खायला दिले तेवढे एवढे खातले खाल्ल्याशिवाय सोडणार नाही म्हणतात.
हे नैवेद्यच आहे,
हा, ते संध्याकाळचे आहे.
संध्याकाळचे नैवेद्यच आहे.
पण तुम्ही लवकर आले होते.
सो ही ही काकींची खासियत आहे मोदक.
मागच्या वर्षी ना
हे नाही आपल्याला जमत, हे मस्त असे एकदम शेप मध्ये बनवून हम्म फ्राय केले.
फ्राय केलेले आहेत ना.
ए ध्रुवा, तू पण ये.
आणि आमच्या दादूचा दात बघू. दादू दादूचा दात एक पडलाय.
दादू येतो का विचार?
जागृती झटपट रेडी होऊन आलेली दिसते.
रेडी होऊन आली. तू आलास ना आतमध्ये. ये दीदा, दीदा तिला आतमध्ये घे.
सो दरवर्षी तुमचे मोदक असतात ना याच्यासाठी? एकशे एक मोदक फ्राईड मोदक असतात, पण कसले बनवतात ते? वेगळं काहीतरी आहे ना रेसिपी त्याची, मैद्याची ना? हा हा, सांगा दोन शब्द.
मैद्या मै म्हणजे मैद्याचे असतात ते आणि ते फ्राय करायला स्लो गॅसवर करायला लागतात फ्राय.
दरवर्षी. अच्छा,
त्याच्या चवमध्ये पण ड्रायफ्रूट वगैरे असतं, वेलची, जायफळ, केशर सगळं असं.
हा
ओके. आणि हे नैवेद्याचं तुमचं दरवर्षी देवाला लागणार?
हा, उत्तर पूजेला.
अच्छा, उत्तर पूजन.
नको ती पाठवू ना आता.
परत करा ना एकदा, की बाबांच्या कॅमेऱ्यात आणि माझ्या कॅमेऱ्यात फरक आहे, परत एकदा करायला पाहिजे. चला चला बाबा रेडी झालेत फायनली सगळे. हो बाबा, बाबा रेडी केलेत सगळ्यांना डान्स करायला.
आता बाल्कनीला पण घ्या.
हा
तरी का माझं येत होते मी. आता सुटले. तो गाडीला
ए जागृती ये. अरे छान छान सुंदर सगळ्यांचा डान्स, खरंच सगळ्यांचा डान्स सुंदर.
भारी.
हा हा दात दाखव. हे डायरेक्ट आहे त्यांचं, सेट नाही केलं त्यांनी, ऑन the spot करतायत सगळे.
ए ध्रुव ये ना तू.
ध्रुवला पण घ्या एक डान्स मध्ये.
छान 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 छान. इथे इथे फाल्गुनी आल्यावर एक अजून फरमाईश वाढलेली आहे. एक एक तीन सेकंड. सोन्याला पण घे.
नाही बाबा, माझा पाय तुला माहिती नाही, तुला माहिती माझा पाय.
डीजे ऑपरेटर बाबा झाले तिथे. खूप छान असं सगळ्यांनी डान्स केला तिथे. आणि सोन्याच्या घरी आल्यावर आम्हाला आमचीच फॅमिली वाटते, त्यामुळे आम्हाला काय असं हे नाही. आणि हा पार्सल आमच्या इथे वाढलाय बघा, दिसतोय का कोण आहे? दादा गेला निघून आणि दादाचं पार्सल ठेवून गेलाय.
अभि या पार्सलला पण घरी जाऊ द्या.
ॲक्च्युली आम्हाला दोन गणपतीला जायचं होतं, पण काय माहिती आता होईल की नाही, कारण की आताच साडेतीन वाजलेत आणि विसर्जनाची वेळ आहे. Let's see,
आज आणि दहा दिवसाचं तर लवकर काढतात
थांब थांब.
yes
अं, घरातले गणपती होते बघ.
yes let's see.
काय बॉटल आहे?
हां, हे बघा, पार्सल आमच्याकडे दिलेले आहेत दोन.
बस बस.
दिदा हाय करा, दिदा दिदा हाय करा,
ज्ञानूला नाही, दिदाला सांगितलं.
दिदा हाय करा.
ज्ञाना, तुला बाबा कुठे नेणार आहे? ज्ञान.
चला, लंडन गेस केलंय पण लंडन नाहीये.
लोकांनी लंडन असं गेस केलं.
तुम्ही विचार करा अजून काय बोलली होती. आता परत ऐका.
काय बोलली?
ए, कुठे घेऊन जाणार आहे अभि? याच्यावरून तुम्ही गेस करा कुठे जाणार आहेत ते. फायनली घरी आलेलो आहोत सगळ्या दगदगीनंतर आणि घरात बनतोय आमच्या.
इथे आहे
ये क्या आहे?
मेथी.
मेथी आहे का? मेथी. चेतनाच हेल्दी किचन मध्ये मेथी बनते आज.
नाही नाही, फाल्गुनी.
फाल्गुनी हेल्दी किचन मध्ये का?
फाल्गुनीच किचन.
फाल्गुनीच किचन, फाल्गुनीच फाल्गुनीत नॉनव्हेज किचन आहे.
असं फाल्गुनी ना चेतना दोघींच आहे.
आणि हे काय?
नॉनव्हेज किचन हा फाल्गुनी.
ए, what is this? Idli का?
इडली फ्राय केली.
मला पाहिजे होती पण आता नको, मी जेवणार नाही, जेवणार नाही.
घे. तू नकोच घेऊ.
काम चाललंय, दोघी बघा खायला कसं बसतो.
मी चटणी पण आहे.
अरे इकडे जागा आहे का खायची तुम्हाला? एवढा मोठा तिथे डायनिंग टेबल आहे, मग माझ्या समोरच बसायचे का तुम्हाला खायला?
बरं वाटतं खालती बसून. तुला पण विचार ना. मग
बॅकपॅक झाली का
कुठे आली?
चेतना? बॅकपॅक झाली का?
मला घेऊन जात बॅगेत कपडे आहेत का?
हो, बॅग मध्ये समजलं का? बॅग मध्ये कपडे नाही
पाहिजे का?
वाटतं तुम्हाला दोघींना. बघ, आणि ते पण माझ्या समोर,
मागे बसून खाऊ का? पाठीवर बसून चल जा.
माझ्या मागे बसून खा ना तुम्ही.
वास नाहीत ना.
अरे इथं चार पाच खाऊन झाले एकाच घासात.